शंखाचा निनाद, तोफांची सलामी व फटाक्याच्या आतिषबाजी करत नेवासा तालुक्यातील लोकीचा स्वर्ग अशी ओळख असलेल्या श्री क्षेत्र देवगड येथील श्री दत्त जन्म सोहळा मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी गुरुवर्य श्री भास्करगिरी बाबा यांच्या हस्ते पाळण्याची दोरी ओढण्यात आली आहे.
मंगळवारी श्री दत्त जयंती उत्सवाच्या निमित्ताने श्री गुरुदेव दत्त पीठाचे प्रमुख महंत श्री भास्करगिरी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या हस्ते पहाटेच्या सुमारास भगवान दत्तात्रय मूर्तीचे वेदमंत्राच्या जयघोषात अभिषेक घालण्यात आला. यावेळी सकाळी श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पालखीचं मंदिर प्रदक्षिणा मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये गुरुवर्य श्री भास्करगिरी महाराज, स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या समेत हातात भागवत धर्माचा पताका घेतलेले वारकरी, टाळ मृदुंग गजर करणारे भजन सेवकही सहभागी झाले होते. दत्त जयंतीनिमित्त पहाटेपासूनच गर्दीचा ओघ मोठ्या प्रमाणात दिसून आला. दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी दर्शन बारीत उभे राहून नियमाचे पालन करीत भगवान दत्तात्रयसह श्री किसनगिरी बाबा समाधी मंदिर पंचमुखी सिद्धेश्वर दर्शन घेतले. यावेळी गुरुवर्य श्री भास्करगिरी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज जयंतीनिमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भक्तांनी सुसंवाद साधत हसतमुखाने स्वागत केले. सायंकाळी 6 वाजता झालेल्या श्री दत्त जन्म सोहळ्याच्या प्रसंगी गुरुवर्य भास्करगिरी महाराज व स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या हस्ते पुष्पांनी सजवण्यात आलेल्या पाळण्यातील भगवान दत्तात्रयाच्या मूर्तीचे पूजन देखील करण्यात आले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.